पोळ्याचा सण तोंडावर असताना सहा वर्षीय बालकासह अन्य एका व्यक्तीचा नाल्यात बुडून मृत्यू झाला आहे. रिशान प्रकाश पुंगाटी वयवर्ष सहा राहणार कोयार आणि टोकाडोलू मज्जी वयवर्ष छत्तीस राहणार भटपार तालुका भामरागड अशी मृतांची नावे आहेत. रिशान पुंगाटी हा कोयार गावापासून दहा किलोमीटर अंतरावरील लाहेरी येथील शासकीय आश्रमशाळेत पहिल्या वर्गात शिकत होता. पोळा सण असल्यानं वडिलांनी त्याला गुरुवारी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी गावी आणले होते. घरी आल्यानंतर काही वेळानं तो गावानजीक असलेल्या नाल्याकडे खेळायला गेला, परंतु बराच वेळ होऊनही तो घरी न परतल्यानं कुटुंबियांनी गावकऱ्यांच्या सहकार्यानं त्याचा शोध घेतला, परंतु तो आढळून आला नाही. शोध मोहीम राबवली असता नाल्यात रिशानचा मृतदेह आढळून आला. दुसऱ्या घटनेत भटपार येथील टोकाडोलू मज्जी या व्यक्तीचाही नाल्यात बुडून मृत्यू झालाय. मूळचा छत्तीसगड राज्यातील भैरमगड तालुक्यातील हालेवाडा येथील रहिवासी होता. गुरुवारी एकवीस ऑगस्टला संध्याकाळी तो घरच्या कुणालाही न सांगता शेताजवळच्या नाल्यावर अंघोळीसाठी गेला होता, परंतु मिरगीचा आजार असल्यानं नाल्यात बुडून त्याचा मृत्यू झाला. कुटुंबियांना त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. भामरागड तालुक्यात असलेल्या पुरात अंत झाल्याची ही चौथी घटना आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकत्व स्वीकारलेल्या गडचिरोली जिल्ह्याची अशी अवस्था. सहा वर्षीय रिशांचा मृतदेह घेऊन गावकऱ्यांना तुडुंब भरलेल्या नाल्यातून वाट काढावी लागली. नाल्यावर पूल नसल्यानं आदिवासींना जीवघेणा प्रवास करावा लागला. स्थानिकांनी या घटनेमुळे संताप व्यक्त केला आहे. Bureau report, news seven Marathi, Bhamragad, Gadchiroli.